नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रिअल इस्टेट माहिती. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर आपल्याला शेत जमीन विकत घ्यायची असेल तर ती विकत घेताना कुठल्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात घ्यायला हवेत, कारण आपली फसवणूक व्हायला नाही हवी. तर भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये खूप सारे लोक शे शेतीवर अवलंबून आहेत आणि शेतीचे व्यवहार हे होतच राहतात. तर असे व्यवहार होताना त्यामध्ये काही फ्रॉड पण केलं जातं. तर आता आपण पाहूया की नवीन शेती जमीन, कृषी जमीन घेताना कुठल्या अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टी आपल्याला तपासायच्या आहेत, त्या जेणेकरून आपल्याला आपली फसवणूक नाही झाली पाहिजे आणि आपल्याला योग्य शेती मिळाली पाहिजे. ठीक आहे, तर चला आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता एक हे जे कृषी जमीन खरेदी करताना कराव्या लागणाऱ्या दहा महत्त्वाच्या तपासण्या, ज्या की जो कोणी खरेदीदार आहे, ग्राहक आहे, त्याने ह्या तपासण्या जरूर करायला हवा. आज आपण जाणून घेणार आहोत कृषी जमीन खरेदी करताना कोणत्या दहा तपासण्या करणे अत्यंत आवश्यक आहे. या तपासण्या न केल्यास भविष्यात मोठ्या अडचणी येऊ शकतात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्याला पाहूया अशा कुठल्या दहा तपासण्या आहेत, त्या तपासण्या आपल्याला शे शेती जमीन घेताना करायला हव्यात भविष्यातील काही अडचणी टाळण्यासाठी. तर याच्यामध्ये नंबर एक आहे सात बारा उतारा आठ ए तपासा. तर याच्यामध्ये जमिनीची खरी माहिती जाणून घेण्याचा हा सर्वात महत्त्वाचा कागद आहे, जे की सात बारा उतारा आणि आठ ए, हे सात बारा उतारा आणि आठ ए आपल्याला हे तपासायचं आहे. जमीन कोणाच्या नावावर आहे हे चेक करण्यासाठी आपल्याला सात बारा उतारा आणि आठ ए हा फॉर्म आपल्याला तपासावा लागतो. काय पीक घेतली जातात, त्या जमिनीमध्ये कुठल्या प्रकारचे पिके घेतली जातात याची माहिती आपल्याला मिळते. जमीन कोणत्या प्रकारची आहे हे आपल्याला समजतं, हे जाणून घेता येतं. जमिनीवर कोणाचा बोजा किंवा वाद आहे का ही गोष्ट आपल्याला तपासणं महत्त्वाचं आहे. आठ एमध्ये मालकी हक्काची माहिती मिळते. जर तुम्हाला जमीन जो कोणी विक्रेता आहे ती जमीन त्याचीच आहे का ही गोष्ट चेक करायची असेल तर तुम्हाला आठ ए जे फॉर्म आहे याच्यामध्ये तुम्हाला ती जमीन मालकाच्याच हक्काची आहे का, त्याचाच मालक आहे का, मालकी हक्क आहे का, हे या या कागदपत्रामध्ये समाविष्ट केलेले असते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पाहूया जमिनीवर बँकेचा बोजा आहे का. आता असं खूप काही घटना घडलेल्या आहेत की जमिनीवर कर्ज काढलेले असते, मॉर्गेज म्हणून डॉक्युमेंट ठेवलेले असते, बँकेचा बोजा असतो त्याच्यावर. तर अशा प्रकारची जमीन जेव्हा आपण खरेदी करतो तर जो काही कर्ज आणि बोजा आहे तो आपल्यावर लादला जातो. तर ही गोष्ट पण तुम्हाला तपासायची आहे की जी कुठली जमीन तुम्ही घ्यायचा प्रयत्न करत आहात तिच्यावर कुठला बोजा तर नाही ना, तिचे मॉर्गेज म्हणून ती कुठं गहाण तर ठेवलेली नाही ना, ही आपल्याला चेक करणं महत्त्वाचं आहे.
तर जमीन बँकेकडून तारण ठेवली असेल तर ती जमीन खरेदी करणे धोकादायक ठरू शकतं. जसं की बँकेचं कर्ज असेल तर, सोसायटी किंवा खाजगी कर्ज असेल तर, कोणतेही फायनान्शियल बर्डन आज जर ते जमिनीवर असेल तर खरेदी करण्यापूर्वी N O C, no objection certificate, त्याला एन ओ सी म्हणतात, हे सर्टिफिकेट तुम्हाला पहा तपासून पहा पाहायला हवं, जेणेकरून तुम्ही या प्रकारच्या जे आहे बँकेचा बोजा किंवा अदर काही गोष्टी येतात जमिनीवर लादलेल्या, या गोष्टी तुम्हाला समजून येऊ शकतात. त्याच्यानंतर आहे फेरफार नोंदणी तपासा. आता फेरफार जो असतो हा फेर फेरफार म्हणजे हा जो फेरफार आहे हा फेरफार म्हणजे मालकी फेरफार म्हणजे जमीन कोणाच्या नावावर आहे, कोणाच्या नावावर बदलली गेली याची नोंद असते फेरफार म्हणजे. तर आपल्याला हा फेरफार पण काय करायचा आहे, चेक करायचा आहे. फेरफार योग्य नसेल तर तुमच्या नावावर जमीन येताना अडचणी येऊ शकतात. तर फेरफार आहे, फेरफार नक्की चेक करायचा आहे आपल्याला. जमीन कोणत्याही वादात आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. खूप वेळा जमीन कोर्ट केसमध्ये असते आणि विक्रेता तो लपवतो. तर जमिनीवर वाद आहे का ही गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे. कोर्टात केस सुरू आहे का ही गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे. इतर कोणी जमिनीवर दावा केला आहे का, खरेदी करण्यापूर्वी ही माहिती तपासा. तर ही खूप महत्त्वाचं आहे. जमिनीविषयी खूप सारे घोटाळे होत आहेत. तर तुम्हाला तुम्ही जी जमीन विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात तर ह्या जमिनी तुमची जमीन कुठल्याही वादामध्ये नसली पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या त्या भानगडीमध्ये जमीन नसली पाहिजे. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आता त्याच्यानंतर आपण पाहूया जमीन कोणत्या झोनमध्ये आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जमीन खालील झोनपैकी कोणत्या झोनमध्ये आहे हे तपासणे अत्यंत आवश्यक आहे. तर आता जसं की झोन आहे, कृषी झोन आहे, त्याच्यानंतर ग्रीन झोन आहे, रेसिडेन्शियल झोन आहे, इंडस्ट्रीयल झोन असतात, फॉरेस्ट वनीकरण झोन असतात. तर फॉरेस्ट झोन किंवा नो डेव्हलपमेंट झोनमधील जमीन खरेदी करू नका. जर ती जमीन फॉरेस्ट झोनमध्ये येत असेल किंवा नो डेव्हलपमेंट झोनमध्ये मध्ये ती जमीन जर येत असेल तर ती जमीन खरेदी करू नका. झोन हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे जमीन खरेदी करताना, ॲग्रिकल्चर जमीन खरेदी खरेदी करताना. तर तुम्हाला फॉरेस्ट झोन ही जमीन फॉरेस्ट झोनमध्ये येणारी जमीन आहे ती कधीच खरेदी करू नका आणि जी नो डेव्हलपमेंट झोनमध्ये जी येणारी जमीन आहे ती पण तुम्ही खरेदी करू नका. त्याच्यानंतर पाहायचं आहे तुम्हाला जमिनीची हद्द प्रत्यक्ष जागेवर तपासा. जी जमीन तुम्हाला विकत घ्यायची आहे, शेती विकत घ्यायची आहे, ती प्रत्यक्ष जाऊन जागेवर तुम्ही तपासणं महत्त्वाचं आहे. जमिनीची मोजणी करा.
चारही बाजूनं सीमारेषा तप तपासा. जमीन किती आहे त्याची प्रत्यक्षात मोजणी करायला हवी. जमिनीच्या चारही बाजूंच्या सीमारेषा तुम्हाला तपासून पाहायच्या आहेत. दाखवलेली जमीन आणि खरी जमीन एकच आहे का हे देखील तुम्हाला तपासायचं आहे. गरज असल्यास तलाठी सर्वेयरला बोलवा. जर गरज वाटली तर तुम्ही तलाठीला बोलून त्या गोष्टी करू शकता किंवा सर्वेयरला जो असतो त्याला बोलून तुम्ही गोष्टी करू शकता. सीमाबाबत वाद असलेल्या जमिनी खरेदी करू नका. तर ज्या जमिनी ज्या आहेत ज्या जमिनीच्या सीमाबद्दल वाद चालू असतात अशा जमिनी तुम्ही खरेदी करणं कधीच योग्य नाही, कारण तुम्हाला वादविवाद नको आहे आणि वादविवादाची जमीन आपल्याला कधीच नको हवी आहे. तर ह्या प्रकारची जी जमीन आहे ती जमीन तुम्ही खरेदी करू नका, ती अगोदर पडताळून पहा, चेक करा. त्याच्यानंतर जमीनपर्यंत जाणारा रस्ता हा खूप महत्त्वाचा असतो. तो रस्ता तुम्हाला तपासायचा आहे. रस्ता नसलेली जमीन भविष्यात उपयोगी नसते. रस्ता सर्वेक्षणात आहे का हे चेक करा. ग्रामपंचायत मंजूर रस्ता आहे का हे चेक करा. ते सार्वजनिक रस्ता की खाजगी रस्ता आहे तो चेक करा. जमिनीपर्यंत चोवीस तास मोकळा प्रवेश मिळेल याची खात्री करा. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. रस्त्याबाबतीत खूप सारे बंधनं असतात, तर तुमच्या जमिनीला जर रस्ता नसेल कुठून जाण्यासाठी तर ती जमीन तुम्ही न कधीही न घेतलेली बरी. तर तुमच्या जमिनीला चोवीस तास कधी पण तुम्ही जाऊ शकता तुमच्या जमिनीवर. अशा प्रकारची जमीन असेल तर तुम्ही ती विकत घ्या किंवा ग्रामपंचायत मंजूर रस्ता असेल तर तो तो रस्ता चेक करा. सर्व रस्ता सर्वेक्षणामध्ये आहे तो चेक करा. तो सार्वजनिक रस्ता आहे की खाजगी रस्ता आहे याची पण तुम्ही तपासणी करा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की तुमच्या जमिनीला रस्ता कसा आहे आणि तो रस्ता चोवीस तास तुम्हाला त्या जमिनीवर जाण्याची परवानगी आहे का नाही आहे, या गोष्टी तुम्ही चेक करूया. त्याच्यानंतर आपण पाहूया जमीन कोणत्या कायद्याखाली आहे. आता हे पण महत्त्वाचं आहे. काही जमिनी विशेष कायद्यात येतात, जसे की सीमांकन कायदा, सीलिंग ॲक्ट म्हटलं जातं, भोगोट कायदा, टेनन्सी ॲक्ट म्हटलं जातं, सिंचन मंडळ, एम एस सी बीच्या मर्यादा, एस सी एस टी सुरक्षित जमीन, अशा जमिनी खरेदीसाठी विशेष परवानगी घ्यावी लागते. आता ही जमीन ज्या पण कायद्यामध्ये येते किंवा येत नाही आहे हे चेक करणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. जर जमीन अशा कायद्यामध्ये जर येत असेल तर तुम्हाला विशिष्ट कायद्यानुसार त्याची परवानगी घ्यावी लागते आणि ती जमीन त्यानुसार तुम्हाला विकत घ्यावी लागते. ही गोष्ट पण तपासणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पाणी, वीज आणि मातीची गुणवत्ता तपासा. तुम्हाला भविष्यामध्ये जमिनीचा वापर करायचा असेल, पिके घ्यायची असेल तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. विहीर, बोरवेल तिथे आहे का ही गोष्ट तपासा. पाण्याचा स्रोत कुठं आहे का, जसं नली, नाला, कॅनॉल आसपास कुठं आहे का. वीज कनेक्शन, कृषी मीटर, वीज कनेक्शनची सुविधा आहे का तुम्हाला ते चेक करा. मातीचा प्रकार, काळ काळी माती आहे, लाल माती आहे, वाळू आहे किंवा भराव आहे ही तपासणी जमिनीच्या भविष्यातील उत्पादनावर परिणाम करते. जमीनमध्ये जर तुम्हाला पिके घ्यायची असतील तर तुम्हाला जमिनी क जमिनीची मातीची गुणवत्ता आणि त्या पिकाला लागणारे ज्या काही संसाधने आहेत, जसं पाणी आहे, वीज आहे, तिथे अवेलेबल आहे का नाही आहे का, ह्या गोष्टी तुम्ही चेक करायला हव्यात, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्या जमिनीचा लाभ घेता येईल. त्याच्यानंतर आपण पाहूया विक्रेत्याचा खरा मालक म्हणून पुरावा, टायटल व्हेरिफिकेशन त्याला म्हणून बोललं जातं. जो कोणी जमीन विक्रेता आहे तोच खरा मालक आहे का याचा पुरावा तुम्हाला चेक करणं आहे. जमीन विकणारी व्यक्ती ही खरोखरच जमिनीचा मालक आहे का हे तपासणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आधार कार्ड वापरू शकतात. आधार कार्डवरील नाव आणि डॉक्युमेंटवरील नाव सेम आहे का? मालकीचे मागील पंधरा वीस वर्षाचे कागदपत्र तुम्ही मागून घेऊ शकता दाखवण्यासाठी. वारसा हक्क आहे का, कोणी त्याचे वारस आहेत का, ती जमीन विकल्यानंतर कोणी ऑब्जेक्शन घेणारे, सर्व सहमालक विक्रीला तयार आहेत का, जर त्या जमिनीला काही सहमालक असतील तर सर्वांची संमती आहे का. कधीकधी एकच माणूस जमीन विकतो पण इतर सहमालक परवानगी देत नाहीत, त्यामुळे मोठा वाद उद्भवू शकतो. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जमीन घेताना या गोष्टी तुम्हाला चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काही अतिरिक्त सूचना आहेत जी की जमीन घेताना त्या सूचनाचं पालन करून तुम्हाला जमिनीविषयी गोष्टी पुढं घ्यायच्या आहेत. जसं की शेजाऱ्यांकडून जमिनीबद्दल माहिती घ्या. त्याच्यानंतर दलालाच्या बोलण्यावरनं शंभर टक्के विश्वास ठेवू नका. दलाल हे क क अनेक प्रकारचे असतात, जिकडनं पैसा भेटतो त्या बाजूनं तो डील सेटल करण्याचा प्रयत्न करत असतात. तर द दलालाच्या बोलण्यावर शंभर टक्के विश्वास तुम्ही ठेवू नका. स्वतः क शहानिशा केल्याशिवाय गोष्टी पुढे घेऊन जाऊ नका. सर्व कागदपत्रे वकिलाकडनं तपासून घ्या. जे काही कागदपत्रे आहेत तर ते तुम्हाला वकिलाकडनं तपासून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला त्याबद्दलची पूर्ण माहिती नसते. तर वकील एक घेऊन शिन्या त्याच्यासोबत तुम्ही ते कागदपत्र शेअर करून शिन्या कागदपत्र तपासून घेऊ शकता की हे कागदपत्र योग्य आहेत का चूक डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत, त्याच्यावर त्या त्या ऑथॉरिटीचे सही शिक्के बरोबर आहेत का, ह्या गोष्टी तुम्ही चेक करू शकता. नकाशा, झोन, रस्ता, सीमारेषा नीट बघा. जे काही तुमच्या शेतीचा नकाशा आहे, सीमारेषा आहेत, रस्ते सीम आहेत, झोन आहेत, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे काय करायचं आहे पाहायचं आहे. त्याच्यानंतर फायनल निष्कर्ष आपण काढलेला आहे. कृषी जमीन खरेदी करताना वरील सर्व दहा तपासण्या केल्या तर तुमची फसवणूक फसवणूक, वाद, कर्ज, चुकी, जमीन, कायदेशीर अडचणी यापासून स्वतःला तुम्ही सुरक्षित ठेवू शकता. ठीक आहे. सो जमीन खरेदी ही आयुष्यात मोठी गुंतवणूक असते, म्हणून तपासणी करूनच निर्णय घ्या. तर ही गोष्ट तुम्ही म करायला हवी. जर तुम्ही जमीन घ्यायचा प्रयत्न करत असाल किंवा तुम्हाला जमीन घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे गोष्टी ज्या मी सांगितल्यात या व्हिडिओमध्ये, ह्या गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित तपासून घेतल्या तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये उद्भवणारे वाद याला सामोरे जावे लागणार नाहीत. तर मित्रांनो, माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला जर तुम्ही जमीन विकत घेत असाल तर. आणि ह्या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगतोय या या कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही मेन्शन करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती मी सहज आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलेली आहे. असे खूप सारी माहिती मी घेऊन येत आहे माझ्या व्हिडिओ माध्यमातून, तर तुम्ही नक्कीच हे व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपण भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिकवर, एक नवीन महत्त्वाच्या विषयावर मी तुम्हाला माहिती पुरवणार आहे. आणि माझं हे चॅनल हे प्युअर माहितीचं चॅनल आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे ॲक्युरेट स्ट्रक्चर्ड माहिती मिळू भेटून जाईल. यात कसल्याही प्रकारचा एडिटिंग, ॲनिमेशनवर भर दिला नाही आहे. आम्ही मी फक्त या तुमच्या समजण्यावर आणि तुम्हाला एक सोप्या भाषेत माहिती कशी पुरवली जाईल या गोष्टीवर मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, भेटू आपण माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.